नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत लाडक्या बहिणीची संख्या पोहोचणार 2 कोटीपर्यंत. बघत राहा बातमी शेवटीपर्यंत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत 2 कोटी 40 लाख अर्ज आलेले आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या 1 कोटी 8 लाख महिलांना 2 महिन्याचा लाभ मिळालेला आहे. सप्टेंबर महिन्याच्या अखेरपर्यंत आलेल्या अर्जाची छाननी सध्या सुरू आहे. सप्टेंबर अखेरपर्यंतच्या योजनेअंतर्गत 2 कोटीपेक्षा जास्त महिला पात्र ठरतील, असे महिला व बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलेले आहे. 2.5 कोटी महिलांपर्यंत ही योजना विस्तारली जाईल. सुरुवातीला 31 ऑगस्टपर्यंत अर्ज भरण्याची मुदत होती. मात्र सातत्याने अर्ज प्राप्त होत असल्याने म्हणून मुदतवाढ देण्यात आली. दर महिन्याला अधिकाधिक महिलांपर्यंत 1500 रुपयाचा लाभ पोहोचविण्याचे उद्दिष्ट होते. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात ज्यांनी अर्ज भरले होते त्यांना जुलै आणि ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिन्याचा लाभही लवकरच दिला जाईल. सप्टेंबर महिन्यात आलेल्या पात्र अर्जांनाही या महिन्यात लाभ मिळेल, असेही महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती दिली.
धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.